आकाशवाणी MUMBAI, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा हवाई दल जवानांशी संवाद. कृत्रिम वाळू धोरणाला राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी. महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळाच्या दहावीच्या परीक्षेचा निकाल जाहीर. केंद्रीय शिक्षण मंडळाच्या दहावी बारावी परीक्षांचे निकाल जाहीर. आयपीएल क्रिकेट सामने येत्या शनिवारपासून पुन्हा सुरू होणार. आणि नैऋत्य मोसमी पाऊस दक्षिण अंदमान समुद्रात दाखल. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज पंजाबमध्ये आदमपूर इथं हवाई दलाच्या तळाला भेट दिली आणि तिथं हवाई दलाच्या जवानांशी संवाद साधला. सेनादलांच्या जवानांबद्दल देशाला कृतज्ञता असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली आणि जवानांचं मनोबल वाढवलं. तिथल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी प्रधानमंत्र्यांना सद्यस्थितीविषयी सविस्तर माहिती दिली. आदमपूर हवाई तळावर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं भाषण होणार असून त्याचं प्रसारण आज दुपारी साडेतीन वाजता आकाशवाणीवरून होणार आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी आज नवी दिल्ली इथं झालेल्या उच्चस्तरीय बैठकीत देशाच्या पश्चिम सीमेच्या सुरक्षा परिस्थितीचा आढावा घेतला. या बैठकीला संरक्षण प्रमुख जनरल अनिल चौहान, नौदल प्रमुख ॲडमिरल दिनेश के त्रिपाठी, लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी आणि हवाई दलाचे उपप्रमुख एअर मार्शल नर्मदेश्वर तिवारी तसंच संरक्षण सचिव राजेश कुमार सिंग हे उपस्थित होते. जम्मू काश्मीरमधल्या शोपियान जिल्ह्यातल्या शुक्रू केल्लर वन विभागात संरक्षण दल आणि दहशतवादी यांच्यात आज सकाळी झालेल्या चकमकीत तीन दहशतवादी ठार झाले. हे दहशतवादी लष्कर ए तैयबा किंवा the resistance फ्रंटचे सदस्य असल्याची शक्यता काश्मीरचे पोलीस महानिरीक्षक व्ही के बिर्दी यांनी वर्तवली आहे. दरम्यान जम्मू काश्मीर, राजस्थान आणि पंजाबमधल्या सीमावर्ती भागात परिस्थिती शांत असून जनजीवन पूर्वपदावर येत आहे. आज या भागातल्या शाळा सुरू झाल्या. कृत्रिम वाळू धोरणाला आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी मिळाली. या अंतर्गत प्रत्येक जिल्ह्यात पन्नास व्यक्ती किंवा संस्थांना कृत्रिम वाळू युनिट स्थापन करण्यासाठी उद्योग विभाग सवलती देणार आहे. तसंच या युनिट्सना दोनशे रुपये प्रति ब्रास इतकी सवलतही मिळणार आहे. राष्ट्रीय न्यायवैद्यकशास्त्र विद्यापीठाच्या MAHARASHTRAतल्या उपकेंद्रासाठी नागपूर जिल्ह्यातल्या चिंचोली इथं सुमारे वीस हेक्टर इतकी जागा द्यायचा निर्णय मंत्रिमंडळानं आज घेतला. तसंच रस्त्यावर राहणाऱ्या बालकांच्या पुनर्वसनासाठी राज्यात फिरतं पथकही योजनेला योजनेलाही राज्य मंत्रिमंडळानं हिरवा कंदील दाखवला. या योजनेअंतर्गत पहिल्या टप्प्यात एकोणतीस महापालिका क्षेत्रांमध्ये एकतीस मोबाईल व्हॅनसाठी सुमारे आठ कोटी रुपयांच्या खर्चालाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. नागपूर स्मार्ट सिटी प्रकल्पबाधितांना होम स्वीट होम अंतर्गत वाटप केलेल्या घरांच्या भाडेपट्ट्याच्या दस्तऐवजावरचं मुद्रांक शुल्क कमी करून फक्त एक हजार रुपये आकारायचा निर्णयही राज्य मंत्रिमंडळानं घेतला. राज्य वेतन त्रुटी निवारण समितीचा अहवालही मंत्रिमंडळानं आज स्वीकारला. यापैकी ऐंशी कोटी रुपयांचा भार राज्य सरकार स्वीकारणार आहे. राज्यातल्या शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचं सार्वजनिक खासगी भागीदारीतून अद्ययावतीकरण संदर्भातलं धोरण राज्य मंत्रिमंडळानं स्वीकारलं.
भारताचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती संजीव खन्ना आज निवृत्त होत आहेत. दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी त्यांनी पदभार स्वीकारला होता. निवृत्तीनंतर आपण कोणतंही लाभाचं पद स्वीकारणार नाही असं खन्ना यांनी स्पष्ट केलं असून कायद्याच्या क्षेत्रात कार्यरत राहण्याचा मनोदय व्यक्त केला आहे. खन्ना यांनी त्यांचे उत्तराधिकारी म्हणून न्यायमूर्ती भूषण गवई यांची शिफारस केली आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी याला मान्यता दिल्यानंतर गवई सरन्यायाधीशपदाची शपथ घेतील. ऑपरेशन सिंदूरबाबत जनजागृतीच्या उद्देशानं भारतीय जनता पक्षानं आजपासून देशभरात जनजागृती मोहीम हाती घेतली आहे. या मोहिमेला त्यांनी तिरंगा यात्रा असं नाव दिलं असून पाकिस्तानविरोधात भारतीय लष्करानं केलेल्या यशस्वी कारवायांवर प्रकाश टाकण्यात येणार आहे. राजधानी दिल्लीतल्या कर्तव्यपथावर आज संध्याकाळी विशेष कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनेलवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे फेब्रुवारी फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात घेतलेल्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजेच इयत्ता दहावीचा निकाल आज मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी पुण्यात जाहीर केला. राज्याच्या नऊ विभागीय मंडळातून पंधरा लाख सेहेचाळीस हजार पाचशे एकोणऐंशी नियमित विद्यार्थी बसले होते. त्यापैकी चौदा लाख पंचावन्न हजार चारशे तेहतीस जण उत्तीर्ण झाले आहेत. गेल्या वर्षीपेक्षा यंदाच्या निकालात एक पूर्णांक एकाहत्तर शतांश टक्क्यांनी घट झाली आहे. यावर्षीही मुली उत्तीर्ण होण्याचं प्रमाण अधिक असून त्यांची टक्केवारी शहाण्णव पूर्णांक चौदा शतांश टक्के इतकी आहे, तर ब्याण्णव पूर्णांक एकतीस शतांश टक्के इतकी मुलं उत्तीर्ण झाली आहेत. यंदाही कोकण विभागाचा निकाल सर्वाधिक म्हणजे अठ्ठ्याण्णव पूर्णांक ब्याऐंशी शतांश टक्के इतका आहे, तर सर्वात कमी निकाल हा नागपूर विभागाचा लागला आहे. विभागनिहाय टक्केवारीत पुणे विभाग चौऱ्याण्णव पूर्णांक एक्याऐंशी शतांश, नागपूर नव्वद पूर्णांक अठ्ठ्याहत्तर शतांश, छत्रपती संभाजीनगर ब्याण्णव पूर्णांक ब्याऐंशी शतांश, MUMBAI पंच्याण्णव पूर्णांक चौऱ्याऐंशी शतांश, कोल्हापूर शहाण्णव पूर्णांक अठ्ठ्याहत्तर शतांश, अमरावती ब्याण्णव पूर्णांक पंच्याण्णव शतांश, नाशिक त्र्याण्णव पूर्णांक चार शतांश, नागपूर लातूर ब्याण्णव पूर्णांक सत्याहत्तर शतांश टक्के इतका निकाल लागला आहे. भारतीय क्रिकेट नियामक मंडळ बीसीसीआयनं आयपीएल स्पर्धेचं सुधारित वेळापत्रक जाहीर केलं आहे. या वेळापत्रकानुसार येत्या शनिवारी म्हणजेच सतरा मे पासून पुन्हा एकदा आयपीएल स्पर्धेला सुरुवात होणार आहे. या दिवशी रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू आणि कोलकाता नाईट रायडर्स संघांमध्ये बेंगळुरू इथं सामना होईल. तर आठ मे रोजी धरमशाला इथं पंजाब किंग्ज आणि दिल्ली कॅपिटल्स संघांमध्ये अर्ध्यावर सोडलेला सामना आता चोवीस मे रोजी जयपूरला होणार आहे. भारत आणि पाकिस्तानमध्ये निर्माण झालेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर नऊ मे पासून आयपीएलचे उर्वरित सामने स्थगित केले होते. आता पुन्हा एकदा हे सामने खेळवले जाणार आहेत.
सातव्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत MAHARASHTRA ने एकोणनव्वद पदकांसह पदक तालिकेतलं अव्वल स्थान कायम ठेवलं आहे. यात अडतीस सुवर्ण, सव्वीस रौप्य आणि पंचवीस कांस्य पदकांचा समावेश आहे. स्पर्धेच्या सुरुवातीपासूनच MAHARASHTRA पदक तालिकेत पहिल्या क्रमांकावर आहे. या स्पर्धेचा आजचा दहावा दिवस असून आज झालेल्या जिम्नॅस्टिक्स स्पर्धेत MAHARASHTRAच्या परीना हिने सुवर्णपदक जिंकलं आहे. या स्पर्धेत MAHARASHTRAच्या देवांगी पवार हिने कांस्य पदकाची कमाई केली आहे. बॉल जिम्नॅस्टिक्स स्पर्धेत MAHARASHTRAच्या किमया कारळे हिने सुवर्णपदक जिंकलं असून परीनाला रौप्य पदक मिळालं आहे. केंद्रीय शिक्षण मंडळाच्या दहावी आणि बारावी परीक्षेचा निकालही जाहीर झाला आहे. यशस्वी विद्यार्थ्यांचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी अभिनंदन केलं आहे. बुलढाणा जिल्ह्यात नांदुरा इथं आज पहाटे झालेल्या रस्ता अपघातात तीन जणांचा मृत्यू झाला तर अन्य चार जण जखमी झाले. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहावर एक अर्टिगा गाडी समोरून येणाऱ्या ट्रकवर आदळल्यानं हा अपघात झाला. गाडीतल्या तीन प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला तर जखमींपैकी तिघांची प्रकृती गंभीर आहे. जखमींवर खामगावच्या रुग्णालयात उपचार करण्यात येत आहेत. नैऋत्य मोसमी पावसाने बंगालच्या उपसागरातला दक्षिण भाग व्यापला असून दक्षिण अंदमान समुद्र, निकोबार बेटं आणि उत्तर अंदमान समुद्राच्या काही भागात तो पोचला आहे. पुढच्या तीन चार दिवसात मान्सून आणखी पुढे सरकेल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. कोकणात उद्या सकाळपर्यंत विजांचा कडकडाट आणि मेघगर्जनेसह सोसाट्याचा वारा तसंच हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात पुढचे तीन दिवस तुरळक ठिकाणी विजांचा कडकडाट आणि मेघगर्जनेसह सोसाट्याचा वारा तसंच हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल असा अंदाज आहे. MUMBAIच्या पूर्व उपनगरात सकाळी नऊ वाजल्यापासून अवकाळी पावसाच्या जोरदार सरी पडल्या. भारतीय हवामान विभागानं आज आणि उद्यासाठी येलो अलर्ट जारी केला असून शहरात वादळी वारे, गडगडाट आणि हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता वर्तवली आहे. अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा तयार झाल्यानं MUMBAIत अवकाळी पावसाला सुरुवात झाल्याची माहिती हवामान खात्यानं दिली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा हवाई दल जवानांशी संवाद. कृत्रिम वाळू धोरणाला राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी. MAHARASHTRA राज्य शिक्षण मंडळाच्या दहावीच्या परीक्षेचा निकाल जाहीर. केंद्रीय शिक्षण मंडळाच्या दहावी बारावी परीक्षांचे निकाल जाहीर. आयपीएल क्रिकेट सामने येत्या शनिवारपासून पुन्हा सुरू होणार. आणि नैऋत्य मोसमी पाऊस दक्षिण अंदमान समुद्रात दाखल. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजून वीस मिनिटांनी आकाशवाणी MUMBAIच्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.